ऑफिसच्या डब्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी आज आपण डाळ कोबीची भाजी बघणार आहोत. नमस्कार, Kirti Delights And Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया पत्ताकोबीची भाजी बनवायला. सर्वात आधी मी इथे तेल घातलंय. तेल तापल्यानंतर मोहरी घातली, त्यानंतर मी जिरे घातले आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालूयात. कांदा लसूण विरहित डाळ पत्ता कोबीची भाजी मी इथे बनवते. तर मिरच्या छान झाल्या, यामध्ये मी चिमूटभर हिंग घातला आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली पत्ताकोबी यामध्ये घालूयात. तर मी इथे आधीच हळद घातली नाही. पत्ताकोबी आधी आपण वाफेवर शिजवून घेऊयात, त्यानंतर हळद घालायचं आहे, म्हणजे पत्ताकोबी छान शिजते आणि कच्ची राहत नाही. तर मी इथे वाफेवर थोडं परतवून घेते आणि वाफेवर 5 मिनिटं शिजवून घेते. यामध्ये आपण चणा डाळ घालूयात. तर 2 ते 3 टेबलस्पून चणा डाळ मी 4 ते 5 तास भिजत ठेवली होती आणि पत्ताकोबी घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये चणा डाळ घालूयात, म्हणजे डाळ आणि पत्ताकोबी कच्ची राहणार नाही आणि छान शिजेल. तर 5 मिनिटं आपण वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण हे पत्ताकोबी परतवून घ्यायची आहे आणि मी चेक करून घेते. बघू शकता पत्ताकोबी थोडी शिजलेली आहे. तर आपण यामध्ये ना हळद पावडर घालायचं आहे आणि थोडंसं मी ते गरम मसाल्याचा पण वापर केलेला आहे आणि थोडं चिमूटभर लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सर्व मसाले मी यामध्ये घातले. तर आपण ही भाजी परतवून घेऊयात आणि 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊयात. तर 5 मिनिटं वाफेवर शिजवल्यानंतर आपण यामध्ये मॅगी मसाला घालूयात. मॅगी मसाला ऑप्शनल आहे. मॅगी मसाल्याने भाजीला खूप छान चव येते. तर मॅगी मसाला घातल्यानंतर 2 ते 3 थेंब मी इथे पाणी घालते आहे, म्हणजे भाजीमध्ये मसाला छान मिक्स होईल. मॅगी मसाला घातल्यानंतर परत 2 ते 3 मिनिट ही भाजी वाफेवर शिजवून घेऊयात. तर ऑफिसचा डब्बा असो किंवा लहान मुलांचा शाळेचा डब्बा असो, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर भाजी आपली झालेली आहे आणि मी इथे कोथिंबीर घालते आहे. तर मस्त चणा डाळ घालून ही पत्ताकोबीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर चला मग तुम्ही पण ही चटपटीत डाळ पत्ता कोबीची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन नवीन छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.